तर नमस्कार सर्वांना. तर आज मस्तपैकी आता मी भांडी धुवून घेतली आधी आणि नंतर आता भेंडीची भाजी म्हटलं आता करून घ्यावी. खूप छान अशी सुकी भेंडीची भाजी आता. तर भेंडीच्या भाजीचा चिकटपणा घालवण्यासाठी खूप छान अशा आयडिया आहे. तर आता भेंडीची भाजी आता मी बनवून घेते आता. तर त्यासाठी आता चांगली धुवून घेतली आता भेंडी, सगळे घाण पण त्याच्यावरची घालवली सगळी. मिठाच्या पाण्यानं चांगली खमवून घेतली भेंडी दोन चार वेळा आणि काळे काळे घाण आहे ते सगळे निघून जाते मग. तर आता भेंडी आता मी तव्यात टाकलो, कढईत टाकून घेतल्या त्या आणि अशीच आता भाजायला ठेवले त्या आणि पाच मिनिटं अशाच भाजून घेते. तर मस्तपैकी आता चिकाटीपणा सगळा भेंडीच्या भाजीचा निघून जातो आणि नंतर वरनं मग मीठ टाकून जिरेची आणि आधीच मी लसूणही टाकलेला होता. तर चांगली आता भेंडी आता भाजून घेतलेली आहे आणि थोडीशी तेलाची धार अशी टाकलेली वरनं. तर मस्तपैकी आता आता आपली भेंडी आता भाजली आणि थोडंसं मला वावा टाकायचा होता, तो वावा पण टाकून घेतला आणि जिरं मी आधीच टाकून घेतलेलं होतं. तर भरपूर असं शेंगदाण्याचं कूट पण आता टाकून घेते आता आणि मस्तपैकी आता गॅस कमी ठेवून आता भेंडीची भाजी आता बनवून घेतली. झटकीपट होऊन जाते, उशीर लागत नाही आणि भेंडीची भाजी कशी खायला पण चांगली असते सर्वांनाच. तर आता कमी गॅस ठेवून आता बे अशीच आता चांगली फ्राय करून घेतली. तर वाव, मस्तच खूप छान झाली आहे भेंडीची भाजी. दिसायला किती हिरवीगार अशी कोथिंबीर सारखी भेंडी दिसते मस्तच. तर आता मला बनवायचे होते मासे इकडे. तर आता मासे आता मला धुयाचं इथं धुवून आणि मार्ग घेतले ते. तर आता मिठानं आणि लिंबू पिळून घेते. तर मी लिंबू आणि मीठच फक्त टाकते धुयाच्या आधी. तर मीठ लिंबू पिळलं की त्याला चकाकीपणा सगळा निघून जातो त्याच्यामुळं आणि मिठानं कसा वास येत नाही या माशाचा, त्याच्यामुळं मी लिंबू आणि मीठ टाकत असते पहिल्यांदा. आणि चांगला आता फ्रेश मासा इथं धुवून घेते आता आणि काप त्याला आता काप करून घेते बारीक बारीक असं. मस्तपैकी आता मसाला पण लावून घेतला आता छान छान असा. तर त्याच्यामध्ये आता चिकन मसाला पुडी, धना पावडर आणि चटणी आपली घरगुती आणि मिरीची पुडी असली तरी सुद्धा टाकली तरी चालते. खूप छान अशी चव येते माशाला. तर आता थोडंसं तेल मी ओतलेलं आहे, लई काय तेल टाकलं नाही, थोडं कमी तेलातच असे तळून घेते. फक्त कमी गॅस ठेवते, फुल गॅस सोडला की करपून जाते ते मासा, त्याच्यामुळं कमी गॅस ठेवते मी. तर मस्तपैकी फ्राय झाले ते आणि माझी बाकीची कामं पण आवरली ती सगळी आता.
तर आणि मी तेल टाकलेलं होतं तेवढं तेल कसं शिल्लक राहिलेलं आहे. मस्तपैकी तेलात तळते ते मासं, फ्राय झाले ते खूप छान आणि टेस्टी लागते ते. आणि मसाला पण नाही लई टाकलेला, थोडाच मसाला टाकलेला आहे. तर इकडे भाजीपाला आणलेला होता सगळा, मला लागेल तसा मी भाजीपाला आणलेला आहे. तर काकडी आहे ती, इकडं आला आहे आणि कॅबेज आहे इकडं. कारलं एक मोठंच्या मोठं आणलेलं आहे. तर मला एक दिवस आता कारल्याची चटणी बनवायची आहे. तर तुम्हाला मी दाखवेन असं व्हिडिओमध्ये मी कारल्याची चटणी कशी बनवते ते. मस्तपैकी खूप छान लागते कारल्याची चटणी आणि टिकते पण जास्त दिवस. तर इकडे जिरं पण आणून आणले ते, पाव किलो जिरं आणले ते. तर आता चाळून आणि निवडून मला ठेवायचं इथं. कांदा बारीक बारीक कांदा येतं, मोठं कांदा काय संपना ते की बारकं कांदा मी असं आणून ठेवते शिल्लक. तर इकडे झाली भेंडीची भाजी. इकडे भात पण मसाला बनवून घेतलेला आहे. तळलेला कांदा, मनुकं आणि गाजर किसून टाकले ती. मस्तपैकी जिरेची फोडणी दिलेली आहे. साधा आणि सिंपल मसाले भात आहे. तर मोठीची मोठी चपाती लाटून ठेवलेली इथं मस्तपैकी गोल गोल अशी पळपूट भरून भारून सूट चपाती मस्तपैकी <laughs> लाटून ठेवली इकडं. तर बाकीच्या चपात्या मला बनवायच्या, त्यांनी मी अर्ध्या चपात्या करून घेतल्या त्या. तर पिण्यासाठी पाणी पण इकडे करून घेतलंय. तर मला इकडे आता बीटरूट आता बनवायचा आहे. मस्तपैकी आता हे निम्या अर्ध्या राहिलेल्या भेंडी येते त्या ठेवते आता बाजूला. तर लिंबू बघा किती मोठे मोठे असे एकदम आणून ठेवलेले लिंबू आहे ते स्वस्त मिळाले की. तर काकडी चिरून घेतल्या, गाजरं आता जेवणासाठी आणि बीटरूट हाया धुवून चांगलं मस्तपैकी त्याची साली काढून शरण आता उभं काप करून घेतली ती. छान अशी लागते तोंडी लावायला मस्तच असं. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडल्यास लाईक.